मराठा समाजाला सरसकटपणे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या ही मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण मुंबईमध्ये सुरू झाले असताना व आज या उपोषणाचा तिसरा दिवस असतानाही राज्य सरकार आणि जरांगे यांच्यामध्ये काही तोडगा अद्याप निघाला नाही. या पार्श्वभूमीवर राज्यातील सामाजिक वातावरण व राजकारण तापत आहे. दोन दिवसांपूर्वी पत्रकारांनी या संदर्भात मनसे प्रमुख rajthakrey यांना प्रश्न विचारला असता त्यांनी गेल्या वर्षी मुंबईमध्ये येऊन गुलाल उधळणारे मनोज जरांगे यांना पुन्हा मुंबईमध्ये उपोषणासाठी का यावे लागले याचे कारण तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री असलेले eknathshinde यांनाच विचारा असे या प्रश्नाचे आणि तेच या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतील असे वक्तव्य करून eknathshinde यांच्या भूमिकेबद्दल शंका उपस्थित केली होती. प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा अप्रत्यक्षपणे या आंदोलनामागे eknathshinde यांचा हात असल्याच्या पोस्ट काही दिवसापासून फिरत आहेत. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर-, Harshavardhan Sapkal यांनी rajthakrey यांच्याही एक पाऊल पुढे जाऊन थेटपणे शिंदे यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला आहे. जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा तापतो तेव्हा eknathshinde हे सोयीची भूमिका घेतात. आताही त्यांनी मुंबईमध्ये एवढे वातावरण चिघळत असताना हा प्रश्न सोडवण्यापेक्षा दरे या आपल्या गावी जाऊन शेतात काम करण्याचे निमित्त काढले. हा पळपुटेपणा eknathshinde यांना शोभत नाही असे विधान करून पुन्हा एकदा शिंदे यांच्याभोवती संशयाचे वर्तुळ निर्माण केले आहे.
जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, मात्र उपमुख्यमंत्री हे आपल्या गावी दरेगावला गेले, कसं पाहता तुम्ही?
मुख्यमंत्री असताना दरेगावला त्यांचं जाणं हे तेव्हापासूनचा एक वादग्रस्त आणि एक चर्चेचा विषय राहिला आहे. जेव्हा इथे कोणी काय ऐकत नाही किंवा एखाद्या मुद्द्यातून पळ काढायचा असतो तर ते लगेच शेतीतले त्यांचे फोटो व्हायरल होतात आणि खातेमंड वाटपामध्ये गडबड झाली, मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर रुसून ते दरेगावामध्ये जातात अशी एकंदरीत महाराष्ट्रभर चर्चा आहे. मात्र तुर्तास या आंदोलनाच्या निमित्तानं दरेगावला जाण्याच्या पूर्वी मागच्या वेळेस नवी मुंबईमध्ये आपण जाऊन आंदोलकांना काय सांगितले होते, कोणतं आश्वासन दिलं होतं की ज्या आश्वासनामुळे आंदोलकांनी गुलाल उधळत हे परतले होते, ते नेमकं आपण काय सांगितलं होतं ते एकदा त्यांनी स्पष्ट करावं. आम्हाला त्यांची आठवण या निमित्तानं त्यांना करून द्यावीशी वाटते. आणि महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करून आपण शपथ घेतली की मी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठ्यांना आरक्षण देऊ, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांचीही शपथ खोटी घेतली होती का? तुम्ही शिवाजी महाराजांचाही जो वापर आहे हा राजकारणासाठी करता का? हे एकदा जे आहे ते कुठेतरी शिंदेंनी हे स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ सर्वश्रुत आहे, आंदोलकारी वापस त्यांनी आश्वासन प-, देऊन परतवले होते हेही स्पष्ट आहे. आणि आता या आंदोलनाला आता शिगेवर पोहोचलेलं असताना त्यांनी यातून पळ काढणे म्हणजे ते कुठून कुठेतरी आता आपली भूमिका ही पूर्ण करत नाही हा त्यातला असणारा त्याचा अर्थ आहे. त्यांचं जर ऐकल्या जात नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं.